ही लोकशाही वाचवण्यासाठी आहे, संविधान वाचवण्यासाठी. अभी नहीं तो कभी नहीं. हे सरकार स्वतःला मोदी सरकार समजणारे, केंद्र सरकार म्हटलं गेलं पाहिजे. ठिकठिकाणी मोदींचा नारा असतो, प्रत्येक पॉम्पलेटवर, प्रत्येक पिशवीवर मोदींचा फोटो असतो. गॅस सिलेंडर मोदीचा, पेट्रोल पंपावर मोदी असतात. मोदींनी आजपर्यंत केलेले कार्य हे बहुसंख्य समाजासाठी, मूळ बहुजनांसाठी. नोकरी कुठे आहे? कापसाला भाव कुठे आहे? भाव कुठे गेले? शेतकऱ्यांच्या प्रत्येक मला अन्न, वस्त्र, निवारा हे जास्त सरकार जीएसटी लावली. एकेकाळी ब्रिटिश सरकारने बी जीएसटी लावली होती. मागे गेल्या 70 वर्षामध्ये काँग्रेस सरकारने अन्न, वस्त्र, निवारा जीएसटी लावली नव्हती. या मोदी सरकारने, हुकुमशाही सरकारने प्रत्येक अन्न, वस्त्र, निवाऱ्यावर जीएसटी लावलेली आहे. 2000 रुपये देऊन सरकार आमची थट्टा करीत आहे आणि आमचं 18% जीएसटी लावून आमच्या शेतकऱ्याकडून एका लाखाला 18,000 रुपये काढून घेत आहेत. ही सरकार हद्दपार करण्यासाठी आज आम्ही वरणगाव शहरामध्ये रॅली काढत आहोत आणि आमचे आघाडी उमेदवार श्रीरामदादा पाटील हे प्रचंड मतांनी निवडून येतील अशी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इंडिया अलायन्स तथा महाविकास आघाडीचे रावेर लोकसभेचे अधिकृत उमेदवार श्रीरामदादा पाटील यांच्या प्रचारार्थ आज वरणगाव येथे प्रचार रॅली आयोजित करण्यात आलेली होती. या रॅलीत वरणगावकरांचा प्रतिसाद बघता आम्हाला असं लक्षात येते की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विचारांचा मावळा दिल्लीचं तख्त हलवण्यासाठी 4 तारखेला रावेर लोकसभेतून निवडून जात आहे. शेवटी जाताना एकच सांगतो, ये तो जस्ट अभी एक शुरुआत है, अभी अंत बाकी है. ये तो बहुत थोड़ा सा है, अभी अनंत बाकी है.